चिखली तालुक्याच्या भडगाव मायंबा या गावामध्ये जिल्हा परिषदेची पहिली ते सातवी पर्यंत शाळा होती. या शाळेची पटसंख्या ही समाधानकारक होती. मात्र गेल्या काही वर्षापासून गावामध्ये खाजगी हायस्कूल आणि इंग्लिश कॉन्व्हेंट सुरू झाल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या खूप कमी झाली आहे. परिणामी शासनाला 3 वर्ग कमी करावे लागले असून सध्या गावामध्ये चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि त्यातही पटसंख्या ही केवळ 28 असल्यामुळे गावातून मराठी शाळा बंद पडू नये यासाठी सरपंच अनुसया खडसे आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन जे पालक आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश देतील त्यांना वर्षभराची घरपट्टी आणि पाणी कर शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक ठराव ग्रामपंचायतीने सर्वानुमते मंजूर केला आहे. ग्रामपंचायतच्या या निर्णयाला पालक देखील उत्तम प्रतिसाद देत आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या संवर्धनासाठी निर्णय घेणारी भडगाव ही पहिलीच ग्रामपंचायत आहे.
निर्णय असा घ्या वाटला की आम्ही आता 2-3 म्हणजे मला इथं येऊन 4 वर्ष झाली, तेव्हापासून आपण प्रत्येक वर्षी 26 जानेवारी, 15 ऑगस्ट त्या ज्या ज्या दिवशी झेंडावंदन करतो त्यावेळेस आमच्याकडे शरद पवार हायस्कूलचे मुलं येतात आणि त्या शाळेत मुलंसुद्धा इथलेच आहेत भडगावचे, पण त्यांची संख्या इतकी मोठी दिसतीये आणि आमच्या स्थानिक जिल्हा परिषद शाळेचे मुलं कुठंतरी आहे किंवा नाही हेही आमच्या लक्षात येत नाही. म्हणून असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे की ज्या दृष्टीनं आपल्याही शाळेतली संख्या वाढली पाहिजे आणि म्हणूनच हा निर्णय घेतला.
म्हणून हा निर्णय घेतला.
आणि त्यासोबतच आमचे सरपंचांनी यांनी त्यात म्हणजे एकमत दाखवलं की बा आपण यात करू.
आगामी सिंहस्थ कुंभमेळा अवघ्या 1.5 वर्षावर येऊन ठेपलाय. यासाठी प्रशासनाची लगबग सुरू आहे. साधुग्रामसाठी जागा अधिग्रहित केली जाते, त्यातच शेतकऱ्यांना यापासून दूर ठेवल्याने शेतकरी आक्रमक झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकला येऊन सिंहस्थ कुंभमेळ्याचा तारखा जाहीर करणार आहेत. यासाठी साधू महंतांना बैठकीसाठी बोलवले आहे. पण ज्या जागेत कुंभमेळा भरतो त्या शेतकऱ्यांना बैठकीसाठी निमंत्रण नसल्याने शेतकरी संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. तर कुंभमेळ्यासाठी आरक्षित असलेल्या जागेवर शासनाचा नो डेव्हलपमेंट झोन आहे, यामुळे तिथे विकास देखील करता येत नाही. आम्हाला फक्त तिथे शेती हाच पर्याय असल्याने या जागेवरील आरक्षण काढावे, अन्यथा ती जागा शासनाने आमच्याकडून विकत घेऊन टाकावी असा पवित्रा शेतकरी संघर्ष समिती यांनी उचलला आहे.
नावाखाली त्या ठिकाणी लॉक करण्यात आला.
100 टोटल रिझर्वेशन 300 एकरचं आहे, पण त्याच्यापैकी 163 एकरचे शेतकरी प्युअर शेतकरी आहेत. बाकी मग काही बिल्डर आहेत, काही ट्रस्ट आहेत, इतर लोकांच्या जागा. पण शेतकरी हे 100% शेतकरी 163 एकरचे आहेत.
याचा काही मोबदला मिळालेला आहे का तुम्हाला आतापर्यंत?
भाडं मिळालं ना आम्हाला.
मागच्या वेळेला भाड्याने घेतलं हो, पण त्याचं परमनंट सोल्युशन नाही ना. भाडं मिळून काय तुमचं आयुष्यभर पोट नाही ना भरणार आहे आमचं. तेवढं वर्ष निघालं बस झालं.
एक वर्षाचं भाडं, बाकी.
एक 11 महिन्याचं भाडं दिलं आम्हाला. 11 महिन्याच्या भाड्यावर आमचं कायमस्वरूपी नाही ना भरणार.
आता आता मुख्यमंत्री येत आहे 1 तारखेला, तर तुम्ही त्यांना भेटणार आहे, एक निवेदन देणार आहे, काय तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
हो, आमचं म्हणणं तेच आहे की माननीय मुख्यमंत्री येतील, त्या बैठकीमध्ये साधुग्रामच्या प्रश्नावर चर्चा व्हावी, त्याच्यावरती तोडगा निघाला पाहिजे. आम्ही सुद्धा जागा द्यायला तयार आहोत.
हा सगळा आम्ही सहभागी होणार आहोत कुंभमेळ्यामध्ये. आम्ही काही विरोधी नाही आहोत. आमचाही प्रश्न सोडवा आणि आम्हाला सहभागी करून घ्या सगळ्या नियोजनामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये.
ठीक आहे, ओके.
साधुग्रामच्या जागेचा काय विषय?
2003-4चा कुंभमेळा झाल्यानंतर जास्तीची जागा लागेल म्हणून तिथे नो डेव्हलपमेंट झोन केला कुंभमेळ्यासाठी. पुढे तो 2013 नंतर साधुग्राम रिझर्वेशन म्हणून कन्फर्म झाला. तेव्हापासून आम्हाला तिथे शेतीशिवाय काही करता येत नाही. त्यानंतर 2013-14च्या कुंभमेळ्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात जागा भाड्याने घेतली आणि सगळी शेती नष्ट झाली. आत्ता त्या जागा सगळ्या बंजर आहेत, पडून आहेत. तिथे शेतीही करता येत नाही आणि इतर काही व्यवसायही करता येत नाही, काही डेव्हलपमेंटही करता येत नाही, कारण परवानगीच नाही आहे. मग जर आम्हाला काही करताच येत नाही, ना शेती नाही, ना इतर डेव्हलपमेंट नाही, मग तुम्ही जागा विकत तरी घ्या, आम्ही द्यायला तयार आहोत ना. आता आम्हाला असंही लॉक केले तसंही लॉक केले, तुम्ही घ्या, पण आम्ही किती वर्ष आता तसे काढायचे?
आणि आमच्या जागेला काही फ्युचरच नाही राहिलं ना.
असे किती शेतकरी आहेत की ज्यांचा तुमचा आक्षेप आहे, काय मागणी असणार आहे? मुख्यमंत्री परवा नाशिकमध्ये येत आहेत, तुमची काय मागणी आहे?
दर 12 वर्षांनी कुंभमेळा होतो. शेतकऱ्यांच्या जमिनींवर गेल्या 20 वर्षापासून रिझर्वेशन टाकून ठेवलेले कुंभमेळ्यासाठी, जागा लागणारे कुंभमेळ्यासाठी, आणि शेतकऱ्यांना कोणीच कुठल्या बैठकीसाठी बोलवत नाही, विचारत नाही, त्यांचे प्रश्न सोडवत नाही. 20 वर्षापासून आम्हाला लॉक करून ठेवलेले आहे. मुख्यमंत्री येत आहेत, कुंभमेळ्याचा आढावा आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होणार आहे की नाही? तुम्ही शेतकऱ्यांना तिथे बोलवणार आहात की नाही? आमचं म्हणणं तुम्ही आम्हाला बोलवा, सगळ्यांशी तुम्ही चर्चा करतायत, सगळ्यांचे प्रश्न सोडवत आहेत. आपण ज्या जागेवर कुंभमेळा भरतो आहे त्यांचे प्रश्न तुम्ही सोडवणार की नाही? आमचा मोबदला द्या बाजारभावाप्रमाणे, जागा घ्या, आमचं असं म्हणणं आहे. तुम्ही कधी देणार आहे मोबदला? 20 वर्ष झाले ना आता आम्हाला लॉक करून ठेवले आणि आम्ही आता आमचे पेशंट संपलेत, आम्ही नाही थांबू शकत आता. आणि नसेल तुम्हाला मोबदला द्यायचा तर जागा सोडा, आम्हाला मोकळं करा, आम्ही आमचा निर्णय घ्यायला मोकळे आहोत.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त पाली सुधागड तालुक्यातील जनसेवेतील शेकडो रणरागिणींचा पालीत यथोचित गौरव करण्यात आला. या सन्मानार्थीमध्ये जनसेवाकामी अविरत मेहनत घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेविका आदींना भेटवस्तू व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित महिलांचा उत्साह प्रशंसनीय होता. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य पद्धती कारभार नजरेसमोर ठेवून यशस्वी कारोबार करून दाखवला. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने महिला सक्षमीकरण व सबलीकरण करण्यासाठी विशेष धोरणे राबवित आहे. यातून महिलांना प्रत्येक क्षेत्रात सन्मान मिळतोय.
कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय उत्तमरित्या होतं. या कार्यक्रमाला माननीय निलिमाताई पाटील या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष, माजी अध्यक्ष होत्या. त्याचप्रमाणे माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पूर्णपणे पार पडत होता. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय राजेश मपारा हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर तालुक्यातील पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्व महिला ज्या काय आशा वर्कर्स आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या मदतनीस आहेत, या सर्वजणी त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी त्यांचा सत्कार सन्मान करण्याचा योजलेला होता आणि त्या असंख्य बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्यांचा आम्ही सर्व सुधागडवासियांच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. तळागाळातील लोकांपर्यंत नवीन पिढी घडवण्याचं काम ते या ठिकाणी करत आहेत. त्याच अनुषंगाने त्यांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी व्हावा म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांनी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश घडत आहे, या राज्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वात माननीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व देखील या ठिकाणी काम करत आहोत. आणि या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील दादा, त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील या सर्वांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी सुधागड तालुक्यामध्ये अतिशय जोमाने काम करत आहात. भारतीय जनता पक्ष हा तळागाळात काम करणारा पक्ष आहे, तो सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचावा. पक्षाच्या माध्यमातून विविध विकास कामे, विविध लोकांच्या जनहिताची कामे जी काही होत आहेत ती प्रत्येकापर्यंत पोहोचावीत आणि त्याचा जे काही सर्वसामान्यांना उपयोग होत आहे ते सर्वांना कळावे या उद्देशाने देखील आम्ही हा असे नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. आपल्या सर्वांच्या माध्यमातून या उपक्रमाला देखील प्रसिद्धी मिळत आहे आणि या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेने त्याचप्रमाणे या सर्व मंडळींनी दिला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शिंदखेडा तालुक्यातील बामणे येथील रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते कामराज जगदीश निकम यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास झालेल्या मारहाणीच्या घटनेप्रकरणी दाखल केलेली फिर्याद ही पूर्णतः खोटी व राजकीय सूडबुद्धीने प्रेरित असल्याचे निष्पन्न झाले. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कामराज निकम यांच्यावर दाखल झालेल्या फिर्यादीनुसार त्यांच्यावर चाकूने हल्ला करणे, पिस्तूल रोखणे, सोन्याची चैन हिसकावणे आणि जीवे ठार मारण्याची धमकी अशा स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात सदर घटनेच्या ठिकाणी शिंदखेडा पोलिसांनी कोणतीही योग्य ती चौकशी केली नाही. तपासाअभावी आणि कोणत्याही वस्तुनिष्ठ पुराव्याविना केवळ राजकीय दबावाखाली हे आरोप करण्यात आले असून पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यावर आदेशाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलेला आहे.
आमची मागणी अशी की परवा रात्री संध्याकाळी जो कामराज भाऊसाहेब निकम यांच्या परिवारावरती जो 307 सारखा गंभीर खोटा गुन्हा काही कारण नसताना दाखल झाला. वास्तविक पाहता त्या ठिकाणी सरपंच हे आमचे आदिवासी समाजाचे आहेत आणि त्यांना त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली त्या राहुल निकमने. त्यांची तक्रार घेतली नाही, मात्र कामराज भाऊसाहेब आणि त्यांच्या मुलांचा कुठलाही रोल नसताना त्यांच्या विरोधात गंभीर गुन्हा दाखल करून घेतला आणि प्रशासन त्या ठिकाणी तात्काळ दाखल झालं पोलीस बंदोबस्तासहित. आणि गेल्या 8-10 दिवसापूर्वी या रेस्ट हाऊसमध्ये आमचे नेते शिवसेनेचे अनिल अण्णा गोटे यांनी त्या ठिकाणी 1 कोटी 85 लाख रुपये रक्कम एका ते अर्जुन खोतकर नावाचे समितीचे अध्यक्ष त्यांच्या PAच्या 102 रूममध्ये एवढी मोठी रक्कम सापडली. त्या संदर्भात अजून अज्ञात व्यक्ती संदर्भात सुद्धा फिर्याद दाखल झाली नाही कोणाच्या, म्हणजे त्या ठिकाणी कारवाई करायला पोलीस प्रशासन आणि पालकमंत्री हे घाबरताय का? आणि इथं गरिबांवर, सर्वसामान्य जनतेवरती खोटे गुन्हे दाखल करणं आपल्याला तर माहितीच आहेत, आमच्या सारख्यांवर भरपूर गुन्हे दाखल केलेले आहेत. कामराज भाऊसाहेब राहिले होते, त्यांच्यावर पण त्यांनी करून टाकलं.
तुमची आता काय मागणी असणार आहे?
आमची मागणी अशी की पोलीस प्रशासनाने राजकीय नेत्यांच्या दबावाखाली न येता असे खोटे गुन्हे दाखल करून घेऊ नये आणि जो खरा गुन्हा घडलेला आहे तो आमच्या आदिवासी सरपंचांचा गुन्हा, त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा, गंभीर गुन्हा आहे, तो त्यांनी दाखल करून घ्यावा आणि कामराज भाऊसाहेबांच्या परिवारावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभं करू.
चोपडा यावर रस्त्यावरील धनवाडी फाटा ते हतनूर कालव्याच्या पाटचारीपर्यंत काही वर्षापूर्वी गटारं होती. नगरपालिकेने जेसीबीच्या साह्याने सफाई करत असताना गटारांचे स्वरूप नाल्यांमध्ये प्राप्त केले. त्या नाल्यांमध्ये पाणी आल्याने परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेले आहे. तर नगर परिषदेकडे गेल्या वर्षापासून साफसफाईसाठी वारंवार चकरा मारून लेखी तोंडी सांगितले असून सफाई केली जात नाही आहे. प्रशासक असल्याने शहरातील कामे चांगले होतील असं नागरिकांना वाटत होतं, परंतु त्यांचा भ्रमनिराश होताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका झाल्या असत्या तर कमीत कमी या प्रभागाचा नगरसेवकाच्या मागे लागून काम करण्यात आले असते असं वाटू लागले आहे. मान्सूनपूर्व पाऊस सुरू झालेला असून आतापासूनच नाले तुंबू लागले आहेत. डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. घाणीचे साम्राज्य वाढल्याने रात्रीचे जनजनावर यांचा देखील धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने हा नाला पावसाळा सुरू होण्याच्या आधी सफाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे.
धनवाडी फाटा तर हातनूर फाटापर्यंतचा हा रस्ता आहे. या रस्त्याच्या पश्चिमेला अगोदर फक्त 2 ते 3 फुटाची गटर होती, परंतु नगरपालिकेने त्या ठिकाणी यांत्रिक माध्यमातून JCBने गटर करून करून याला नाल्याचं स्वरूप देऊन टाकलं आहे. आम्ही 4 वर्षापासून सातत्याने नगरपालिका पाठपुरावा करतो की एक तर गटर बांधा किंवा हे नाले सफाई व्यवस्थित करा. आता पावसाळा येऊन गेला तोपर्यंत सुद्धा नाला पूर्ण तुंबलेला आहे आणि आता पाऊस जेव्हा येतो तर लगेच आमच्या कॉलनी एरियामध्ये पाणी शिरतं. पाणी शिरल्यानंतर आपोआप तिथं साप वगैरे सरपटणारे प्राणी म्हणा तर इथे येतं, परंतु डास मच्छर वगैरेचाही त्रास आहे. आम्ही वारंवार नगरपालिका सांगून सुद्धा आमच्या आरोग्यावर लक्ष देत नाही किंवा आमच्या स्वच्छतेवर लक्ष देत नाही. गटर कमीत कमी निचरा तरी व्हायला पाहिजे. आज पूर्ण गटर पूर्ण तुंबलेली आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे, बेमोसमी पाऊस चालू झालेला आहे. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय, त्या ठिकाणी वाताहत झालेली आहे. सुदैवाने अजून आपल्याकडे असा प्रकोप झालेला नाही, परंतु जर असा योगायोगाने प्रकोप जर झाला तर आमच्या पूर्ण कॉलनीच्या एरियाच्या लोकांना घराच्या बाहेर सुद्धा निघणं मुश्किल होऊन जाईल. नगरपालिकेला वारंवार विनंती केली, गेल्या वर्षी जुलै 24ला स्वतः मुख्याधिकारी या ठिकाणी त्यांच्या टीमसह आले आणि त्यांनी सांगितलं की एवढ्या 4-6 महिन्यात मी तुमचा निकाल लावतो, व्यवस्थित आम्ही करून देतो. आज एक वर्ष होण्यात आलं, नगरपालिका कुठल्याही पद्धतीने आमची कुठलीही दखल घेत नाही. आमचं दुर्दैव आहे की असं वाटत होतं की प्रशासक आहेत तर आमचे कामं होतील, पदाधिकाऱ्यांमुळे काहीतरी राजकीय भिन्नता असते, तर तो आम्हाला वाटलं होतं की आता प्रशासकांना आम्हाला न्याय मिळतो, उलट प्रशासकांना आम्हाला त्रास व्हायला लागला. असं वाटतं की स्थानिक स्वराज्य जर राहिली असती तर आम्ही नगरसेवकाच्या माध्यमातून, नगराध्यक्षाच्या माध्यमातून ते कामकाज केलं असतं. आमचं दुर्दैव आहे की आम्ही कोणाकडे जावं हेच आम्हाला कळत नाही.
घेतल्याप्रमाणे आता हेमंत देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे की बुवा ह्या गटारीला पाटाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे इथल्या आमचे Deshmukh park, Paris park, Shivajinagar, Hemlata Nagar या 4 कॉलनीवासियांचं आरोग्य अतिशय धोक्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, या रस्त्याची गोष्ट, इथं एखादा म्हणजे एखादी व्यक्ती जर आजारी पडली किंवा सिरियस त्याला काही एखादा अटॅक वगैरे याचा धोका निर्माण झाला किंवा सिरियस तब्येत झाली तर त्याला असं कोणत्या वाहनाने न्यायचं? म्हणजे तो आज म्हणजे त्याच्या मृत्यूला जबाबदार कोण? आम्हाला थोडासा तरी रस्ता त्यांनी करून द्यायला पाहिजे होता पर्यायी, पण तेही होत नाही. परत हे जे अकराड विक्राळ स्वरूप दिसतंय गटारीचं, याच्यामुळे म्हणजे फारच आरोग्य धोक्यात आहे. छोटीशी गटार होती, तिला म्हणजे पाटापेक्षाही मोठी दिसते ती, समोर दिसते ते आपल्याला. याचा लवकरात लवकर म्हणजे त्यांनी मार्ग काढावा ही आमच्या तिन्ही चारी कॉलनीवासियांतर्फे विनंती आहे.
गटारीमुळे आम्हाला इतका त्रास होतो, डासांचा प्रॉब्लेम, साप सोपूर आणि हे पाणी पावसाळ्यात आता हे पाणी तुंबलेलं आहे. हे पाणी इथून इथून इकडं इथं या कॉलनीमध्ये आता बघून घ्या, हे पाणी इथं साचलेलं आहे. आता या पाण्यामुळे डेंग्यूचा त्रास होईल. लहान लहान मुलं आहेत घरामध्ये, त्यांना डेंग्यूचा त्रास, आजारी पडतील, वारंवार लोक आजारी पडताय. या गटारीमुळे पहिले लहान होती, आता तिचं पाटाचं स्वरूप होऊन गेलेलं आहे. या पाण्यामुळे, या गटारीमुळे आम्हाला भरपूर त्रास होतो आणि या रस्त्याचा आम्हाला इथून काढून द्यावा, जेणेकरून इथं ट्रॉफिक होणार नाही आणि या ट्रॉफिकचा बी खूप त्रास होतोय. ध्वनी प्रदूषण, साऊंड प्रदूषण याच्यामुळे आम्हाला खूप वेदना होत आहेत, वारंवार आम्ही आजारी पडतोय. मागणी स्वीकार करावी ही नम्र इच्छा.
नागपुरातील जरीपटका पोलीस स्टेशन अंतर्गत विनायक नगर येथे नुपूर अग्रवाल यांच्या घरी मारिया नोकरानी म्हणून काम करायची. 18 मे रोजी अग्रवाल या घरी एकट्याच होत्या. त्यावेळी त्यांनी ड्रेसिंग टेबलवर काढून ठेवलेल्या अंगठ्या संधीचा फायदा घेत कामवालीने चोरून नेल्या. नुपूर अग्रवाल यांच्याजवळ मारिया कामवाली 50,000 मागत होती आणि ती काही दिवसांपासून कामावर येत नव्हती. त्यामुळे या संदर्भात अग्रवाल यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असता जरीपटका पोलिसांनी शोध घेतला. मारिया ही पश्चिम बंगालमध्ये तिच्या मूळ गावी गेली असल्याची माहिती समोर आली.
पोलिसांनी पश्चिम बंगाल येथील पथक तिच्या घरी पाठवले आणि मारिया यांना अटक करण्यात आली. त्यावेळी तिला विचारपूस केली असता हिऱ्याच्या अंगठ्या तिने तिच्या प्रियकर पवन भास्करला दिल्याची कबुली दिली. पवन भास्कर हा मूळचा नाशिकचा असून त्याचा मारियासोबत प्रेम प्रकरण होतं. पवन पैसे मागत असल्याने त्या दबावात तिने पैसे देण्यासाठी हिऱ्याची अंगठी चोरी केली, अशी माहिती तिच्याकडून मिळाली आहे.
दिवसापूर्वी एक कंप्लेंट आली होती की घरात एक डायमंड रिंगची चोरी झालेली आहे, 2 डायमंड रिंगची, that is worth 9 lakh rupees. आणि त्यांचा संशय होता त्यांच्या घरात काम करणाऱ्या एका मेडवरती. तर जशी कंप्लेंट दाखल झाली, आपण तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेत ती जी मेड आहे तिचा जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर दुसऱ्या राज्यात वेस्ट बेंगॉलमध्ये टीम रवाना केली आणि वेस्ट बेंगॉल पोलिसांच्या मदतीने आपल्या टीमने त्यांना ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर असं समजलं की त्या महिलेचा कोणी बॉयफ्रेंड आहे, तिने त्याच्याकडे ठेवण्यासाठी दिलेले आहे. तात्काळ आपण दुसरी टीम रवाना केली आणि त्या मुलाला देखील ताब्यात घेतलं आणि संपूर्ण दोघं रिंग आपण रिकव्हर केलेले आहेत अगदी प्रॉम्प्टली. 9 लाखाचा मुद्देमाल आपल्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये जरीपटका पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. दोन आरोपी आहेत नाही, यांच्यावर कुठल्याही प्रकारचे मागचे गुन्हे दाखल नाही आहेत. आता ते जी एक आरोपी आहे तिच्या सांगण्यानुसार की तिचा बॉयफ्रेंड तिच्याकडून पैसे मागत होता, त्याच्या लालचमध्ये येऊन तिने ही चोरी केलेली आहे अशी प्राथमिक माहिती आहे, परंतु त्याच्यामध्ये सखोल माहिती आपण घेत आहोत.
रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील वडवळ येथे नव्याने उभारण्यात आलेल्या ग्रामपंचायत इमारतीचे उद्घाटन मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. वडवळ ग्रामपंचायत कार्यालयाची सुसज्ज अशी नवीन इमारत कार्यान्वित होणार असल्याचे याचा ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना चांगल्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न करावा. तसेच ग्रामपंचायत वडवळचे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कौतुक केले. वडवळ गावाचे ग्रामपंचायतीचे सर्व आजी माजी सरपंच यांचा सन्मान आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
मला मनापासूनचा आनंद आहे की आजच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला त्यानिमित्ताने मिळाली. ग्रामपंचायतीची इमारत ही उत्कृष्टरित्या ग्रामपंचायतीचे सरपंच असतील ज्ञानेश्वरजी, त्याचबरोबर उपसरपंच आमच्या ताई असतील, ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य असतील आणि त्याचबरोबर सर्व माजी सरपंच, माजी ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सहभागी झालेले आहेत त्यांच्या पुढाकारातून आज ही इमारत ही झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मला खात्री आहे की या ग्रामपंचायतीतून पुढच्या कालावधीमध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून उत्कृष्ट असं काम केलं जाईल. मी माझ्या वतीने सर्वच जे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आहेत यांना मनापासूनच्या शुभेच्छा. आणि ही जी काही 10-11 गावं आहेत याच्यामध्ये शासनाच्या वतीने पुनर्वसित गावं म्हणून जो काही त्यांना निधी हा कबूल केलेला आहे तो सुद्धा शासनाच्या वतीने त्यांना टप्प्याटप्प्यामध्ये प्राप्त होत आहे. काही अशा ग्रामपंचायती आहेत ज्या आता खरं तर सक्षमपणे स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी उभे आहेत. आज जर ही ग्रामपंचायत सुद्धा आपण बघितली तर 3 कोटीपेक्षा अधिक या ग्रामपंचायतीचं उत्पन्न आहे आणि त्यांच्या उत्पन्नातून स्वखर्चातून त्यांनी आज ही ग्रामपंचायतीची इमारत त्या ठिकाणी उभारलेली आहे. पण तरी सुद्धा त्यांच्या ज्या काही मूलभूत सुविधांसाठीच्या किंवा त्यावेळेला पुनर्वसन ज्या वेळेला झालेलं होतं त्यावेळेला शासनाच्या वतीने जी काही हमी त्यांना देण्यात आलेली होती त्यामध्ये आणखीन जी काही बाकी आहे त्याचा पाठपुरावा हा निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मदत व पुनर्वसन विभागाचे जे मंत्री आहेत मकरंदाबा यांच्याकडे मी स्वतःसुद्धा करीन. आणि त्याचबरोबर या गावासहितच इतर जी काही गावं आहेत त्यांची सुद्धा जर त्या संदर्भातल्या काही जर निवेदनं असतील तर ती सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आणि जे मदत पुनर्वसन मंत्री आहेत यांच्यापर्यंत पोहोचवून अधिकाधिक त्यांना जो निधी आहे किंवा त्यांना जी काय आश्वासन दिलेले आहे त्याची पूर्तता ती कशी करता येईल त्यासाठी पाठपुरावा हा केला जाईल.
27 मे रोजी दिवसभर विश्रांती दिल्यानंतर काल पुन्हा अंबड तालुक्यातील दूधपुरीसह तालुक्यातील अनेक भागात सायंकाळी 6च्या सुमारास मोठ्या प्रमाणात ढग दाटून आल्याने वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यांमुळे मोसंबीची झाडे ही वाकली आहेत, त्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या बागांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सायंकाळी 6च्या सुमारास या वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेने एक मोठी आर्थिक फसवणूक उघडकीस आणली असून बनावट इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बनाव करून एक महिला प्रोफेसरची तब्बल 1,81,72,667 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणात गुन्हे शाखेने 3 आरोपींना अटक केली असून आरोपींना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नवी मुंबईत एका नामांकित संस्थेचे प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या पीडित महिलेला अज्ञात व्यक्तीने कॉल करून दिल्ली येथे तुमच्या विरुद्ध इन्कम टॅक्सची तक्रार दाखल झाली आहे, तुम्ही 8,62,000 रुपयाची टॅक्स थकबाकी न भरता टॅक्स चोरी केली आहे असा खोटा आरोप करण्यात आला. हे आरोपी विविध लोकांना डिजिटल अरेस्ट झाल्याची भीती दाखवत बनावट सरकारी अधिकारी असल्याचे सांगून पैसे उकळत होते. नवी मुंबई पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश करत नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
14 आणि 15 जानेवारीला एक महिला व्हिक्टीमला व्हॉट्सॲप कॉलवरून तुमची एका ईडीच्या केसमध्ये संबंध आहे आणि तुमची चौकशी केली जाईल. त्यांना व्हॉट्सॲपवर ED, CBI, income tax, supreme court असे वेगवेगळे लेटर्स पाठवून त्यांच्या मनामध्ये भीती घालून त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती देखील सर्व सीज केली जाईल, सील केली जाईल, जप्त केली जाईल अशा प्रकारची भीती घालून त्यांना डिजिटली अरेस्ट केलं आहे असं गुन्हेगारांनी, सायबर क्रिमिनल्सनी सांगितलं आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या बँकांची फायनान्शियल त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्याची माहिती घेऊन त्यांना दिलेल्या अकाउंट्सवर पैसे ट्रान्सफर करायला लावले आणि अशा प्रकारे सुमारे एक महिना त्यांच्याकडून 1 कोटी 81 लाखाच्या वर रक्कम त्यांनी ट्रान्सफर करून घेतली. आणि मग त्यानंतर एक महिन्यानंतर व्हिक्टीम ज्या आहेत त्या पोलिसांकडे, नवी मुंबई पोलिसांकडे अप्रोच झाल्या. आपण ताबडतोब सायबर पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा नोंद केला. हा सिरियस गुन्हा असल्याने एका महिलेला डिजिटल अरेस्ट करून एवढी मोठी रक्कम लुटलेली असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, आमचे ॲडिशनल कमिशनर दीपक साकोरे साहेब आणि DCP crime Shri Amit Kale यांनी क्राईम ब्रांचच्या सेंट्रल युनिटला या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यासाठी आदेशित केलं होतं. क्राईम ब्रांचचे सिनियर PI Sunil Shinde आणि त्यांचे सहकारी श्रीनिवास तुंगेनवार, कोकरे, भोसले आणि स्टाफ यांनी गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले आणि त्यापैकी 3 आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे. या अटक आरोपींकडून आत्तापर्यंत 11 लाखाच्या वर रक्कम जी हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली, ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे. त्यांच्याकडून एक लॅपटॉप, वेगवेगळे 18 मोबाईल फोन आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांचे chequebooks, passbooks, SIM cards, debit cards, तसंच फॅब्रिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी लागणारे रबरी शिक्के असा इतर मुद्देमालसुद्धा हस्तगत केलेला आहे. या आरोपींवर यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून या गुन्ह्याव्यतिरिक्त ठाणे सायबर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि यांनी ज्या अकाउंट्सचा वापर केला त्या अकाउंट्सवर 73 NCCRP पोर्टलवर रजिस्टर केलेल्या कंप्लेंट्सचे पैसे डायव्हर्ट झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आरोपींची मोडस ऑपरेंडी थोडक्यात अशी आहे. हे एक कुठंतरी दुकान गाळा भाड्याने घेतात, त्या ठिकाणी एक कंपनी स्थापन करण्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स बनवतात, त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे किंवा ऑफिशियली अप्लाय करतात. काही आजकाल रजिस्ट्रेशन्स जे आहेत ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं कंपनीचं, रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे करत नाहीत. आणि मग त्या सगळ्या याच्या आधारे तिथं एक बोर्ड लावून टाकतात त्या कंपनीचा गाळ्याला आणि अकाउंट ओपनिंगसाठी बँकेला अप्रोच करतात. बँकेमध्ये ही कंपनी असल्याने LLP company स्थापन करतात. कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात, त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात, इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड, त्याच्यासाठी लागणारे SIM card, mobile SIM card हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं.
लोणार तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेमध्ये गावातील व्यक्तीने सरपंच आणि सचिव यांच्या संगनमताने एक गुंठा जागा आपल्या नावावर करून अतिक्रमण केल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे. हे अतिक्रमण काढून बनावट दस्तऐवज रद्द करण्यात यावे या मागणीसाठी आज रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष शरद खरात आणि वेणी गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
लोणार तालुक्यातील मौज वेणी या गावचा जो या विषयाच्या संदर्भात आपण एक समस्याच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय येथे Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष या नात्याने वेणी या गावच्या संदर्भात किंवा स्मशानभूमीवर जो अतिक्रमण करून अज्ञात व्यक्तीने निळा झेंडा ही बौद्ध समाजाची अस्मिता असून अज्ञात व्यक्तीने या जागे झेंडा लावून सरपंच आणि ग्रामसेवक या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खोटे नाटे गुन्हे या मागासवर्गीय बौद्ध समाजावर जे लावण्यात आलेले आहेत खोटे नाटे, हे तात्काळ मागे घेण्यात यावे यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय तथा दंडाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे सर्व समाज बांधव Republican Party of India Athawale गटाचे सर्व सहकारी इथं उपस्थित आहोत. तरी आज या संदर्भात आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांना आज भेटून या समस्येचं का निराकरण आणि समस्येच्या संदर्भात एक निवेदन स्वरूपात दिलेलं आहे. या संदर्भात आम्ही सर्वजण आज उपस्थित आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.